गोवा शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची. शक्तिपीठ रोड रद्द झालाच पाहिजे. शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची.
शेतकरी एकजुटीचा.
सर्व पक्ष असल्यामुळे ते समितीवाले या अगोदर पुढं. आम्ही समर्थक आहेत त्यांचे.
निवेदन दिले.
आज आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या वतीनं ही शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा ह्याच्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही जिल्हाधिकाऱ्याला समोर धरणे आंदोलन केलं होतं. त्या धरणे आंदोलनामध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यात धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलासदादा पाटील, तुळजापूरचे आमदार राणा दादा, सर्व काँग्रेस कमिटी पूर्ण यांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा दर्शवला आहे. आम्हा शेतकऱ्यांमध्ये एवढंच सांगू इच्छितो की ह्या पाठिंब्यामुळं शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढलेला आहे आणि हा शक्तिपीठ पूर्णपणे रद्द झाला पाहिजे अशा आम्हाला शासनानं आणि सर्व पक्षावतीनं आश्वासन दिलं आहे. सर्व पक्षांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांचे मनापासून आभार मानतो आणि हा शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे.
काय काय अडचणी शक्तिपीठामुळे नेमक्या?
शक्तिपीठामुळं हा शक्तिपीठ हा मुळात कुणाची मागणी नसताना हा शक्तिपीठ शेतकऱ्यावर लादला जाणार आहे. दुसरा विषय असा आहे की हा शक्तिपीठाचा फायदा कोणालाच नाही. तिसरा विषय आहे की ही शक्तिपीठ झाल्यानंतर पूर्ण शेतकरी भूमिहीन होणार आहे. ह्याच्यामुळं आम्हाला ही शक्तिपीठाची कसल्याही पद्धतीची गरज नाही आणि या शक्तिपीठामुळं आमचा शेतकरी पूर्णपणे बर्बाद होणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला शक्तिपीठ नको आहे.